सन्माननीय सरपंच महोदय, सगळे ग्रामपंचायत अधिकारी आणि तलाठी यांनी या सभामंडपात पुढच्यावर स्थानापन्न व्हायचं आहे. काही क्षणात आमदार महोदय या ठिकाणी येत आहेत.
मंजुरीचं तर काही होणार नाही, शासनानेच पत्र दिलं.
बाकी सगळे काम चालू आहे साहेब. आता फुलंब्रीला विहिरी मंजूर झाल्या आता पाठीमागे. शासनाचं पत्र मिळालं कधी कोणतं आहे?
20 मार्च 2025चं पत्र आहे.
बरं.
त्याच्यामुळे ते काही मंजुरी होणार नाही.
नाही, पण विहिरी वर्षभर आपण मंजूर 103 गावात फक्त 63 कामं चालू आहे आपले. मग याच्या अगोदर काम मंजूर केलं नाही आपण डिसेंबर?
कोणी? अरे बाबा, ते बंदच आहेत ते.
ते बंद.
60-40चा रेशो.
पत्र कधीच आहे? पत्र कधीच आहे? 20 मार्च.
60-40चा रेशो मेंटेन होत नाही.
बरं.
आलं लक्षात? त्याचं रेशो मेंटेन करण्याची जबाबदारी जिल्हाधिकारी आणि यांचं आहे. त्याच्यामुळे कलेक्टरचंही पत्र आहे. आलं का लक्षात? रेशो हे सगळे तेच पत्र आहे.
आणि ज्या लोकांच्या 23-24 विहिरी मंजूर झाल्या, त्यांना जिओ टॅगिंग का करत नाही आपण?
ते त्या रद्द झाल्या. त्या 4 लाखाच्या होत्या, 5 लाख झाल्या. आता 5 लाख द्यायला पाहिजे का 4 लाख?
5 लाख द्यायला पाहिजे, पण तुम्ही जर मंजुरी देत नसेल तर देणार कधी?
5 लाख.
ज्या मंजूर आहे त्यात द्यायला पाहिजे.
103 गावात साहेब फक्त 63 गावात चालू आहे. खूप लाजरीवाणी गोष्ट आहे. तुम्ही भोकरदन आता जवळपास 2000 3000 विहिरी मंजूर झाल्या. फुलंब्रीला आता आम्ही माग उपोषण केलं संभाजीनगरला, तर तिथल्या पण शेतकऱ्यांची विहिरी मंजूर चालू आहे. खूप कामं चालू आहे. आपल्या सिल्लोडमध्ये 103 गावात फक्त 63 कामं चालू आहे.
नाही नाही.
की जे हजारो कामं चालायला पाहिजे. वृक्ष लागवड कामं बंद आहे, गायकवाटीची कामं बंद आहे, सिंचन विहिरींची कामं बंद आहे, वैयक्तिक लाभाची योजना बंद आहे. काय कारण याला? का लोकप्रतिनिधींनी सांगितलं तुम्हाला की बंद ठेवा म्हणून?
नाही भैया, ना कोण सांगणार आपल्याला?
मग करा ना काम, काय अडचण आहे? आपण एवढं गाजावाजा करतोय, पेपरात बातम्या लागत्या की बाबा असे कामं चालू, तसे काम, प्रत्यक्षात एकही काम चालू नाही साहेब आपलं. फक्त 63 कामं चालू आहे.
जे काही काम असेल ते मजुराने होईल, यंत्राने कुठलंही काम होणार नाही. तुमची जर अपेक्षा असेल यंत्राने काम व्हावं, तर कुठलंही काम यंत्राने होणार नाही.
बरं, याच्या अगोदर जे गुत्तेदारांचे
माझं मला माहित नाही, मागचं मला माहित नाही, पण माझ्या कालावधीमध्ये रोजगार हमी योजना ही फक्त मजुरांना मजुरी मिळण्यासाठी.
येस, बरोबर.
मजूर अंतर्गत जे काम असेल, तुम्ही आता गाळ खोलीकरणाचं काम घ्या, शेततळे घ्या, माती नाला बांध घ्या, मी लगेच मंजुरी देतो.
वृक्ष लागवड चालू असेल ना, मोगली, शेवगा?
हो, ते पण देऊ ना आपण. 100% देऊ. मजुरा संबंधित जे काम आहे ते 100% मंजुरी.
चालतं, ते प्रस्ताव दाखल करतो.
द्या, दाखल करा लगेच.
फक्त ते पैसे अभय अडवू नका किंवा तुमचे काय होतं, तुमचे एपीओ पीटीओ 1000, 2000, 5000, 10,000 दिले फाईल हात लावत नाही साहेब, तेवढं तुम्ही त्यांना हा, आणि जर झालं तर पुरावे दिले, त्यांचं कारवाई करा फक्त.
असं काही होणार नाही माझ्या कालावधीमध्ये. कारवाई करू आपण 100%, काळजी नका.
जिओ टॅगिंग बी थांबलेली ना, ते जे मंजूर आहे त्याचं.
आता जे मंजूर आहे त्यांचं.
अरे बाबा, मला एक सांगा, त्या शेतकऱ्याला 4 लाख रुपये, आता 5 लाख रुपये झाले.
ते रद्द करून ती नवीन फाईल द्या ना मग तिची.
सांगितलं ना मी तसं.
आता माझी जिओ टॅगिंग होत नाही समजा, माझी मंजुरी आहे 2023-24ची.
हा, 23-24ची जर मंजूर असेल, काही वर्ष कोणतं आलं भैया?
25.
24-25, आता 25-26 चालू आहे.
हो.
जर तुम्हाला कार्यारंभ आदेशही दिला असेल, कार्यारंभ आदेश देऊन जर तुम्ही वर्षभर काम चालू केलं नसेल तर ते रद्द झालं.
नाही, तो खाते नव्हते.
जिओ टॅगिंगच नाही, नाही जिओ टॅगिंग त्यांचं वाघेरा गाव आहे त्यांचं सिल्लोड तालुक्यातलं.
जिओ हा, जिओ टॅगिंगच करेल आहे माझी.
जिओ टॅगिंगच केली नाही.
नाही, मग मंजूर आहे कशावरून?
मंजूर आहे ना, मी दाखवतो ना,
ॲप्रोल दाखवतो
ऑनलाईन दिसतं ना, ते
ऑनलाईन दिसते ना स्टेटस.
ना.
अप्रुव्हल दिसतं ना.
ते सोडा, तो वेगळा विषय.
हा.
तसं नसतं ते.
म्हणजे अप्रुव्हल
ज्याला कार्यारंभ प्रशासकीय मंजुरी दिली ती विहीर मंजूर म्हणायची. आलं का लक्षात?
हा,
ज्याला प्रशासकीय मंजुरीचा आदेश मिळाला ती प्रशासकीय विहीर मंजूर म्हणायची आणि कामाची मागणी आली की मग कार्यारंभ आदेश. आणि कार्यारंभ आदेश केव्हा देतो? मजुराची मागणी आली, कार्यारंभ आदेश दिला की दुसऱ्या दिवसापासून मस्टर निघाला पाहिजे आणि काम चालू.
ठीक आहे ना, मजुरा कामाची मागणी करायची, पण जिओ टॅगिंग करण्यात तुमचा इंजिनियर
जिओ टॅगिंग मी करतो ना, मजुराने करतो, मी मजुराने करतो.
करा तुम्ही, पण ते आमच्याकडे जे काम सुरू असेल ते आम्ही देऊ.
हा.
हेच काम पाहिजे तसं नाही, विहीर करण्याचा प्रयत्न करेल, त्याच्यावर मी गुन्हा.
तुमच्या कालावधीत आतापर्यंत किती विहिरी मंजूर आले?
एकही नाही, not a single.
ही गोष्ट अभिमानानं सांगण्यासारखी नाही साहेब, ही गोष्ट लाजीरवाणी आहे. कारण शेतकऱ्यांना सिंचन लाभ शासन सांगतं मागेल त्याला विहीर आहे.
रोजगार हमी योजना ही मजुरासाठी आहे, तो कायदा आहे.
GRA का फाईल प्रस्ताव केल्यावर.
नाही, तसं पात्र असेल तर होईल, पात्र लाभार्थी असेल तर होईल, तो आराखड्यात असला पाहिजे
आहे ना, पात्र आहे साहेब. आता
असं तुम्ही म्हणता ना.
बरेच बरेच शेतकरी आहे ना पात्र.
एकही शेतकरी म्हणजे तुम्ही ऐका ना, ऐका ना, सिल्लोड तालुक्यात एकही शेतकरी पात्र नाही का असं म्हणा तुम्हाला?
हां.
पात्र जे असतील ते ग्रामसभेने ज्यांनी निवड केली त्याला देऊ.
काही फाईल केली तुम्ही? तर निवड झालेलीच आहे ना त्याची.
आता माझी निवड झालेली, मग माझा काय प्रश्न?
ठराव घेऊनच त्याला डॉक्युमेंट आलेले तुमच्याजवळ. मागच्या एक एक दोन दोन वर्षांनी प्रस्ताव पडलेले तुमच्याजवळ. त्याच्यासाठी तुम्ही
मला पोच दाखवा.